चार्ली चॅपलिन भारतीय होता. हो, तुम्हाला माहिती आहे का, Charlie Chaplin, Michael Caine, Elvis Presley या सगळ्या लोकांमध्ये कॉमन असणारी गोष्ट म्हणजे हे रोमानी आहेत आणि रोमानी लोकांचं भारतीयांशी एक खूप इंटरेस्टिंग कनेक्शन आहे. कसं ते सांगते. तर झालं असं की 18व्या शतकात ह्या जर्मन लिंग्विस्टिकने भारतीय भाषा आणि रोमानी भाषेचा अभ्यास केला. त्याला त्याच्यामध्ये सिमिलॅरिटीज सापडल्या. इतकंच नाही तर जेनेटिकली आपण सिमिलर असल्याचे पुरावे सापडले. फक्त भाषाच नाही तर आर्ट, कल्चर, आपलं दैनंदिन आयुष्य या सगळ्यात रोमानी लोक आणि भारतीय लोकांमध्ये साधर्म्य आढळतं. मग प्रश्न असा पडतो की रोमानी लोक आपल्यापासून इतकं लांब म्हणजे 5000 किलोमीटर अंतरावर कसे गेले? भारत आणि रोमानी लोक यांची नेमकी स्टोरी काय, हेच जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. ह्या सगळ्या स्टोरीची सुरुवात होते 5व्या शतकापासून. भारताच्या पंजाब, राजस्थान भागातले अनेक लोक युरोपला मायग्रेट झाले. त्यानंतर 11व्या शतकापासून जसं जसं परकीय आक्रमण व्हायला सुरुवात झाली तसं आपला जीव वाचवण्यासाठी लोक पर्शिया, अर्मेनिया आणि युरोपच्या काही भागात मायग्रेट झाले. पण ते फक्त तिथे एकटे गेले नाही, तर त्यांनी आपलं कल्चर सुद्धा सोबत नेलं, जे आजही आपल्याला बघायला मिळतं. रोमानी ही इंडो आर्यन लँग्वेज आहे, म्हणजे ती संस्कृत तसंच मॉडर्न हिंदी, मारवाडी, पंजाबी, सिंधी या भाषांशी मिळती जुळती आहे. तिथे सुद्धा एकला एक, दोनला दुई, तीनला त्रीन म्हणतात. हे ऑलमोस्ट आयडेंटिकल आहे. रोमानीमध्ये ब्लॅकला कालो म्हणतात, जे हिंदीमधल्या कालाशी संलग्न आहे. तिकडे पाणीला पाणीच म्हणतात, सापला साप शब्द आहे. आपण मांस म्हणतो ते मांस म्हणतात. केसांना तिकडे बालच म्हटलं जातं. नाकासाठी तिथे नख शब्द आहे. मारवाडीमध्ये बरो म्हणजे मोठं, बिग. रोमानीमध्ये सुद्धा एखाद्या मोठ्या गोष्टीला बरो असं म्हटलं जातं. रिसर्च असं सांगतो की रोमानी लोकांचा वाय क्रोमोझोम आणि मायटोकॉन्ड्रियल DNA याचं ओरिजिन साऊथ एशियामध्ये आहे. इतकंच नाही तर 47.3% रोमानी पुरुष हे HM82 haplo ग्रुपमध्ये मोडतात, जो की मोस्टली फक्त भारतातच आढळतो. हा जेनेटिक स्टडी त्यांच्यातला आणि आपल्यातला साम्य दाखवणारा एक मजबूत पुरावा आहे. ह्या जेनेटिक स्टडीमुळे हे ऑफिशियली डिक्लेअर झालं की रोमानी लोकांचे रूट्स इंडियन आहेत. भाषेप्रमाणेच कल्चरमध्ये सुद्धा खूप सिमिलॅरिटीज दिसतात. आपल्यासारखंच तिथे सुद्धा खूप दिवस लग्न समारंभ चालतात, बँड बाजा वाजतो, अनेक विधी सारखे आहेत आणि सोबतच काही रोमानी लोक आज सुद्धा काली मातेची पूजा करतात. इतकंच काय तर रोमानी बायका सुद्धा गळ्यात मंगळसूत्र घालतात. त्यांच्या व्हॅल्यू सिस्टीममध्ये सुद्धा फॅमिलीच सगळ्यात महत्वाची असते आणि भारताप्रमाणेच तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात जॉईंट फॅमिलीज दिसतात. काहीशा जिप्सी मानल्या जाणाऱ्या रोमानी लोकांचं कल्चर आणि हिस्ट्री इतकी रिच असली तरी सुद्धा शतकानुशतके त्यांना अनेक चॅलेंजेस फेस करावे लागलेत. त्यांना डिस्क्रिमिनेशन आणि मार्जिनलायझेशनच्या त्रासातून जावं लागलंय.
इतकंच नाही तर वर्ल्ड वॉर टूच्या वेळी झालेल्या रोमानी होलोकॉस्टमध्ये जवळजवळ 5 लाख रोमानी लोक मारले गेलेत. आजही काही भागांमध्ये त्यांना फोर्स्ड एव्हिक्शन्स, पोलीस हॅरेसमेंट्स यासारख्या संकटांना तोंड द्यावं लागतं. तर मित्रांनो, आपण यातून काय शिकलो की इतिहास हा फक्त घडून गेलेल्या गोष्टींपुरताच मर्यादित नसतो. माणूस जगाच्या पाठीवर कुठे जरी गेला तरी आपलं कल्चर तो सोबत घेऊन जातो. आपलं कल्चर जिवंत ठेवणं, त्यावर प्रेम करणं शक्य आहे हे रोमानी लोकांनी दाखवून दिलंय. तर पुढच्या वेळी जर तुम्ही चार्ली चॅपलिनची एखादी फिल्म बघितली किंवा एखादं रोमानी गाणं ऐकलं तर ह्या सगळ्याचं कुठेतरी इंडियन कनेक्शन आहे हे नक्की लक्षात ठेवा. हा व्हिडिओ कसा वाटला हे शेअर करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच भन्नाट व्हिडिओसाठी Twig Marathila subscribe करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.